हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणखीन आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओज आपले असे पाहत राहा. तर छान अशी आपल्या सुंदर दिवसाची सुरुवात झालेली आहे, ती म्हणजे अशी देवपूजेने. खूप छान वाटतं मला सकाळी सकाळी अशी अंघोळ करून पूजा केली की एवढं प्रसन्न वाटतं, मग खूप छान दिवस जातो. तर त्याच्यानंतर आपली सुरुवात असते ती म्हणजे स्वयंपाकाची. पीठ मळून ठेवलं आणि ही भाजी बनवायची होती सोयाबीनची. तुम्ही याला काय म्हणता आहे मला नक्की सांगा. कोणी सोयाबीन वडी, कोणी सांडगे सोयाबीनचे असंही म्हणतात. मग छान अशी बारीक असं कट करून घेतला मी कांदा, त्याच्यासाठी तेल टाकलं, थोडेसे जिरे टाकले आणि कांदा लालसर मी असं परतून घेतला. त्यानंतर मी खोबरं वाटून टाकलं थोडंसं आणि लसूण मीठ असं वाटून टाकलं आणि लाल तिखट थोडंसंच लाल तिखट काळा मसाला असं टाकलं आणि कोथिंबीर वगैरे टाकलं. असं छान तेलामध्येच ते सोयाबीन वडी टाकले आणि मस्त थोडं 5 मिनिट मी मंद गॅसवरती ते परतून घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकलं आणि असं त्याला 10 मिनटं एकदम स्लो गॅसवरती मी शिजवून घेतलं. त्याच्यानंतर वरतून कोथिंबीर टाकली. अशा पद्धतीने मी सोयाबीनची भाजी करते. तुम्ही अशीच करता का? खूप छान होते भाजी अशा पद्धतीने. नंतर चपात्याही झाल्या, जेवण झालं. त्यानंतर अशी भांडी सर्व पडलेली होती, मी सर्व भांडी अशी घासून घेतले. देवाचीही भांडी घासायची होती. अधूनमधून 4 दिवसाला मी असं देवाची भांडीही घासून घेत असते. तर सर्वच मी स्वच्छ असं ओटा क्लीन केला. त्यानंतर आपल्याला दुपारची कामं होतीच, काही ना काही कामं असतातच. घर म्हटलं की हात बसेना आणि काम दिसेना अशी अवस्था असते घरातील एका गृहिणीची. तर मला करायचे होते कपडे प्रेस आणि मग मी बसले, एवढे कपडे पडले होते प्रेससाठी, तर ते सर्व मी कपडे असं प्रेस करून घेतले. आणि दुपारी असं कपडे प्रेस करत असताना मग मला आठवलं, अरे आपल्याला एक ठिकाणी प्रोग्रामलाही जायचं आहे. तर मला 2 ठिकाणीचं प्रोग्रामचं होतं. तर म्हटलं चला आता आज झालं आवरून, मग आवरून घेतलं आणि आलो आम्ही पूजेसाठी. इथे सत्यनारायणची पूजा होती. त्यांनी छोटंसं हॉटेलचं ओपनिंग ठेवलेलं, तिथं बोलवलं होतं. जाता जाता ते एक छोटंसं गणपतीची फ्रेम घेतली आणि ते काही व्हिडिओ मी तुम्हाला घेतला नाही, दाखवला नाही याच्यामध्ये. मग आलो आम्ही इथं, पूजा केली, थोडंसं स्नॅक्स तिथं घेतलं आणि पूजा झाल्यानंतर आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर परत जायचं होतं मला एक ठिकाणी बड्डेला, तर बड्डेसाठी आम्ही आलो आणि बड्डेचं इथं छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. आणि हा ऋतू आहे ना, खूप त्याला घाई लागली होती ती म्हणजे त्याच्या बड्डेची. तर सगळं फोटोशूट होत होतं, पण त्याला कट करायचा होता तो म्हणजे केक. तो थांबतच नव्हता केक कटिंगसाठी. पण त्याच्या आईची वगैरे इतकी फोटोशूटसाठी त्यांनी स्पेशल कॅमेरा म्हणून बोलवला होता आणि फोटोशूट होतं, तर तो थांबत नव्हता. अशा पद्धतीने मीही औक्षण केलं ऋतूचं आणि त्यालाही छोटंसं गिफ्ट घेऊन आले होते. नंतर अशा पद्धतीने त्याचा बड्डे सेलिब्रेशन केला आम्ही आणि सर्वच फोटोज वगैरे काढत होते. खूप छान पद्धतीचा बड्डे झाला इथे.
स्मॉल बट स्वीट असा छान बड्डे झाला. त्याच्या अत्तूने एक छोटीशी त्याला बड्डेची गिफ्ट खूप छान आणलेली, ती म्हणजे फोटो फ्रेम. तर तिने फोटो फ्रेम दिली. असा बड्डे सेलिब्रेट झाला आणि आम्ही आलो घरी. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर.